नमस्कार, Muramba या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी 15 ऑगस्ट independence day special अशी रेसिपी करते आहे. की आपण इंडिपेंडन्स डे म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं ते तिरंगा झेंडा. तर त्या दृष्टीने मी आज ती Tri Colour Rice अशी रेसिपी करते. ते कलर येतील झेंड्याचे, अशा तऱ्हेचा उपयोग करून मी आज रेसिपी करते, राईस करते. तर त्याला काय काय लागणार आहे, कसं करायचं आहे ते आपण बघूया आधी. हे बघा, 1.5 measuring cup मी राईस घेतला आहे. तो एक तासभर पाण्यामध्ये स्वच्छ 3 वेळा पाण्यात स्वच्छ धुवून भिजवून ठेवला होता एक तासभर, आणि तो मग निथळून पाणी काढून टाकून हा राईस आहे. नंतर मी घेणार आहे कोथिंबीर लागेल आपल्याला, नंतर ही ह्याची पानं लागणार आहे, मग गाजर लागणार आहे, ऑरेंज गाजर आहे, तूप लागणार आहे साजूक तूप, नंतर लिंबू लागणार आहे, मिरच्या लागणार आहे, नंतर लवंग, मिरे आणि आपली वेलची लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि 250 ग्रॅम पालक घेतला आहे मी हिरवा, तो धुवून घेतला आहे. आता हा पालक आहे त्याचा आपण ब्लांच करून घेणार आहोत. उकळत्या पाण्यामध्ये तो पालक टाकून तो ब्लांच करून घ्यायचा, हिरवा बाहेर काढायचा आणि मग त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि मिरची हे घालून त्याची पेस्ट करायची. ब्लांच करताना पाण्यामध्ये थोडं मीठ टाकावं लागेल त्याच्यासाठी. आणि हा राईस जो आहे तांदूळ, हा पण मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन उकळतं पाण्यामध्ये तो टाकणार. त्याच्यामध्ये पाण्यामध्ये आपल्याला ह्याची पानं टाकायची आहेत, नंतर लवंगा, मिरं आणि वेलची टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं, लिंबू टाकायचं त्या पाण्यामध्ये. आणि हा राईस त्याच्यात उकळत्या, एकदम उकळत्या पाण्यामध्ये हा राईस टाकायचा आणि 80% शिजवून घ्यायचा आहे हा राईस. आणि मग तो चाळणीमधून निथळून घ्यायचा आहे. आणि मग पुढची प्रोसेस काय करायची आहे ते नंतर बघूया. हा पालक ब्लांच करून घेते, तर उकळत्या पाण्यामध्ये मीठ टाकलं आहे थोडं. आता स्वच्छ धुवून घेतलेला पालक आहे तो आता थोडं बारीक करायचं पाणी, गॅस आणखी ह्याच्यात टाकून घ्यायचा. 2 मिनटं तो पाण्यात जरा शिजू द्यायचा आणि मग लगेच तो काढून घ्यायचा आहे. उकळलं पाणी की लगेच तो काढून घ्यायचा आहे. आता एकीकडे हे पाणी जरा अजून उकळायला हवे, खूप उकळायला पाहिजे, अगदी उकळ्या चांगलं फुटेल असं झाल्यावरती मग काढायचं. याच्यामध्ये मी तमालपत्र टाकते, 2 पानं तमालपत्र, नंतर 3 वेलच्या आपली खातोती मिरची, नंतर 4 लवंगा आणि 4 मिरी असं टाकून घेते आणि जरा उकळू दे पाणी, अजून उकळायला हवं आहे. मग हा राईस टाकीन आणि 80% हा राईस शिजवून घेते. बघा हे झालं आहे, आता पालक ब्लांच करून झालं आहे. आता तो मी काढून घेते आणि मग त्याची प्युरी करायची आपल्याला.
चांगलं पाणी उकळलं आहे, मगाशी माझं सांगायचं राहिलं. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते मी, जेवढा सगळ्या भाताचं मीठ टाकणार आहे मी. हे मीठ टाकलं, नंतर थोडंसं तूप टाकायचं, थोडं बारीक करून घेते. साजूक तूप टाकायचं, म्हणजे एक प्रकारची ग्लेज येते त्याला राईसला. आणखी आता मी लिंबू पिळून घेते त्याच्यामध्ये. हे तांदूळ याच्यात घालून घेतले, पाणी चांगलं उकळले. हे बघा, पालक ब्लांच केलेला आहे, तो आता मिक्सीमध्ये घालते, मिक्सीच्या जारमध्ये. त्याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी, टेस्टलाही छान लागेल, दिसेलही छान, धुवून घेतली. आणि थोडं मिरच्या, हे याची प्युरी करून घेते. एका बाजूला हे खूप पाण्यामध्ये राईस टाकला आहे, त्यामुळे तो चांगला सुट्टा मोकळा असा तो शिजून जाईल. 80% शिजला की मग तो काढून घ्यायचा. आपण बघत राहायचं, मी दाखवते तुम्हाला. शीत असं अर्धवट दाबलं गेलं, 2 तुकडे झाले की झालं असं समजायचं आणि मग रोळीत तो राईस काढून घ्यायचा. हे बघा, राईस सगळा मोकळा पांढरा शुभ्र हे करून झाला, शिजवून झाला. आता हे मी 3 भागात डिवाईड करणार आहे, कारण आपल्याला ट्राय कलर करायचा आहे. तर ट्राय कलरसाठी मी ऑरेंज कलरसाठी नॅचरल म्हणून मी गाजर घेतलं आहे. ते थोडंसं कुकरमधनं एक शिटी काढली आहे, शिजवून घेतलं. त्याचा कलर बघा, ऑरेंज म्हणून हा वापरणार आहे. आणि ग्रीन म्हणून मी पालक वापरला आहे, तो पण ब्लांच करून मगाशी सांगितल्याप्रमाणे प्युरी केली आहे. आता ह्याचे 3 भाग करणार आहे राईसचे. एक व्हाईट म्हणून तसाच ठेवणार, नंतर गाजर मिक्स करून हा ऑरेंज म्हणून करणार आणि हा पालक प्युरी ह्याच्यामध्ये मिक्स करून असे 3 भाग मी करणार. आणि मग तिन्ही याला वेगवेगळ्या कुकरमध्ये आणि वेगवेगळ्या भांड्यामध्ये त्याला दम देणार. आपण बिर्याणीला जसा दम देतो तसा दम देणार. आणि या 3 ह्याच्यामध्ये मी ठेवणार आहे. इथे व्हाईट, ऑरेंज आणि ग्रीन असा जो ट्राय कलर आहे आपल्या तिरंग्याचा, तो असा मी राईस करणार आहे याच्यामध्ये. तर आता मी 3 भागात हे 3 कलर करून घेते. हे बघा, independence day special tri colour rice तयार केला आहे मी. ह्याला आता मी तूप घालते थोडंसं.
त्याच्यामध्ये मी 3 कलर केले आहेत. मी पालक घालून हिरवा कलर करायचा प्रयत्न केला आहे आणि गाजर घालून मी ऑरेंज करायचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये कुठलेही आर्टिफिशियल कलर्स, फूड कलर्स घातलेले नाही आहेत. तर प्रयत्न तर केला आहे 3 रंगा करायचा. कसं काय वाटतो आहे तुम्हाला हा? बघा बरं, 3 कलर बरोबर दिसत आहेत ना तिरंग्याचे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नीट बघितलाच असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा आणि असंच मला फॉलो करत जा. नमस्कार, धन्यवाद.